माय काडी कचरा तर लय झाला आपल्या वावरात.
येचून टाकलं मग शिते. हा 2-4 दिवसात वेचून टाक बरं हे काडी कचरा पूर्ण तू.
हो म्हणजे मी एकटी इथं उन्हातानात पाटली पडणार हाव या वावरात. हा काडी कचरा येताले मजूर सांगा ना तुम्ही, भलतेच दिसता तुम्ही, बायकोले वावरात काम करायला आणा लागले।
हा म्हणजे कमाल झाली तू आली शिते, तुला येता येत नाही का? मजूर सांग म्हणा लागली, मी येतो लागतो ना बा तुझ्यासोबत. तुला माहित नाही का शिते मजुराला किती पैसा लागते व? हा आपल्यापाशी पैसे आहे का? एक एक पैसा मी बियाण्यासाठी जोडा लागलो आणि तू मजूर सांग म्हणतो मले. जरासं दोघा नवरा बायकोनं रोज सकाळी येऊन 12 वाजेपर्यंत येतला तर होत नाही का काडी कचरा? लगेच्या लगेच व्यसन होते काडी कचरा. अजून पाणी पडायला लई टाईम आहे ना, 8 दिवसात जरी काडी कचरा येत ना झाला आपला तरी जमते ना. झोको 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 येतून टाकू दोघं नवरा बायको.
हे पागड्या, तुम्हाला येता वाटला तर येता काडी कचरा, नाही तर नका येचू। मी काही इथं काढली कचरा येताला येत नाही। घरचे काम करा आणि इथं येऊन मरा, हे माझ्याकडून होत नाही। हा आणि माझ्या बापान तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं लग्नाच्या आधी, माई पोरगी वावरात येऊन काम करणार नाही, समजलं ना? मी इथं काम करायला नाही आली म्हणलं, ते लाईन गेलती घरी, गरमी होत होती म्हणून आंब्याखाली झोपायला आलती, तर तुम्ही काही नाही मला इथं काडी कचरा येत म्हणा लागले, भलतेच दिसा लागले मला।
असं का? म्हणजे तुझ्या बापाच्या इथं कधी गेलीच नाही वाटते वावरात तू काम करायले. येथे येऊन सांगा लागले मी वावरात काम करणार नाही, मा बापानं सांगितलं होतं माई पोरगी वावरात जाणार नाही म्हणून. मग तुझी पोरगी वावरात जात नव्हती तर वावर काय मरायला पाहिजे होतं मग त्या बापाले पहिलेच विचारे ना वावर किती आहे पोराच्या इथं, तर तो पोरगी देतो. म्हणजे एवढं समजत नाही म्हणजे पोरगी वावरात येऊन काम करू शकत नाही तर मग वावर खायला पाहिजे बा लोकायले. हो ना, वावर पाहिजे, वावर पाहिजे पोराच्या इथं. पोरीला तर पाहिलं वावरात नेतो म्हणलं तर पोरगी यायला तयार नाही. महापोरीला वावरात नाही न्यायचं, महापोरीला वावरातले कामं होत नाही. मग होते काय तुझ्या पोरीले? हा घरच्या कामात सारा खिचडी राहते, काही काम खवडीचं करत नाही बरोबर, सारं सांड उबर, सारा धिंगाणा, सारं खरकट राहते तर कामातही बिन. काय तर पोरगी दिली मा माती मारून हे डंगरी.
अरे बाप रे, डंगरी हो का, डंगरी हो का मी? आणि काम सुद्धा करत नाही मी, हा खरकटे काम राहते मला। मग काय नाही केलं माझ्यासोबत लग्न? हा म्या कर म्हणलं होतं का तुम्हाला लग्न? हा म्या कर म्हणलं होतं का?
अहो तो करणं होतं म्हणलं, पण माय नशीब फुटकं होतं ना म्हणून तर तू मा गयात पडली भोसगावने काम ना धामीची. मला का माहीत अशी आहे म्हणून तू, नाही तर कोण केलं असतं तुझ्यासोबत लग्न शेबड तोंडे.
बापाले भाई तर चांगलेच भिडले वाटते, होते वाटते बा जोरात भानगड. हा राडा होते वाटते इथं. बापाले काय लयच का झाला आता हे एका दमान कसं काय भडकलं बा दोघा नवरा बायकोचं? हा चांगले होते ना आतापर्यंत.
हे पा माणूस की समजावून सांगायला लागले मी, चांगले बोला हा, तोंडाच्या आवडीने बोला, मी सहन करून घेणार नाही आगाऊचे बोलणे।
असं का सहन नाही करून घेशील तू? काय तुझ्या बापही सहन करून घेईन म्हणलं, समजलं ना?
माया बाप काढायचा नाही म्हणलं, माया बाप तर बिलकुलच म्हणत राहणार नाही, आता सांगायला लागले मी।
चाल बा पहिले भांडण पाहतो याचे, लय जोरदार भांडण दिसायला लागले मला। जंगले का काही का काही भांडा लागले ना ते दोघं नवरा बायकोले का? भांडू दे ना आपल्याला काय याले अकला नाही काय कायच्यासाठी भांडत राहते. काडी कचरा येतला तर काय व्हायला लागलं खरोखर का आजकालच्या पोऱ्या म्हणजे वावरात झाले म्हणजे लयच म्हणजे कायच काय काय होईन काय माहित बा या देशाचं. वावरात काम करायला म्हणजे त्याला भोकावर येते.
चालली म्हणलं आता मी घर सोडून, आणि डबल तुमच्या घरात पाय पण ठेवणार नाही, लक्षात ठेवा.
अरे वा खरंच चालली का तू? जाय बरं जाय बरं. अरे बापरे सुकून भेटणार आहे मला आता, जाय लवकर जाय बरं.
असं का, म्हणजे मी गेली म्हणजे तुम्हाला सुकून भेटते नाही? बरं बरं असं आहे का, जा मग. आता तर जातच नाही मी काही झालं तरी.
नको जाऊ मग, म्हणलं का आहे पण एवढा काडी कचरा येचून दे रे बा. हा
चालले मी घरी, घरचे कामं राहिले माझ्या करायचे, हे वावरातले कामं करत बसा तुम्हीच। चाल बाई लवकर, घरी गेलेलं बरं बाई, बिनफालतू आली या वावरात मी, काम ना धाम एक दिवस नाही आली तर हे कर ते कर म्हणते। या वावरात कोणी एवढ्या उन्हातानात काडी कचरा येतच बसणार आहे? माझ्याकडून नाही होत येत ना तेच ना, घरचे काम होत नाही इथं करणं म्हणजे मी इथं येऊन करणार आहो का मी?
<laughs> कायची बहीण कमाल आहे बा बायाची नाही. हो नामदेवराव काका चांगली आहे बा काकू, एक नंबर आहे.
असा राग येते ना का जगण्याच्या त्या कधी कधी दोन थबाडीत लावून द्या वाटते तिच्यावाल्या. पण काय करतं बाईवर हात उचलाव नाही म्हणते ना, नाही आता पण सरळ केलं असतं तिले म्या.
डबल त्या वावरात पाय ठेवत नाही बाई मी. माय आजच गेली वावरात, मस्त लाईन गेली म्हणलं, वावरात जाऊन झोपा म्हणलं त्या आंबा खाली तर मला काडी कचरा येत म्हणते. आणि तिथं अंग भाजून चाललं माझ्या ते मला उन्हात काडी कचरा येत म्हणा लागले, लय दिसते बाई. आणि ते एवढी गोरी गोरी पान हो मी, आणि त्या वावरात जर गेली तर त्या उन्हीनं पुरी काळी काळी डोंबरी पडायची मी. ते हाता नाजूक आहे मायाले, एवढे नाजूक नाजूक हात, आणि ते काळी कचरा येसू येसू हाताला फोड आले तर मग मायाले. हे मला नाही होत वावरातले फावरातले कामं, इथं घरचेच तर होत नाही करणं, त्या वावरातले कोण करत बसणार आहे? त्या वावरात काम करायला थोडी लग्न केलं मी याच्यासोबत, म्हणून वावरात जाणार आहो मी. खरंच ना बाई, एखाद्या नोकरीवाला पाहून त्याच्यासोबत लग्न केलं असतं तर जमलं असतं. फुटकं नशीब या शेतकऱ्याच्या पोरासोबत लग्न केलं मायाला, म्हणून अशी टाइम आली मायावर. चल बाई घरातले काम करून घेतो रप रप, आवरून घेतो ना लवकर. आता काय करतो बाई, आलं नशिबाशी तर भोगाच लागणार आहे.
हो नामदेवराव काका झालं मग तुमचं नांगरणं? हा आता उद्या नारायण काकाचं नांगरून देतो, मग परवाच्या दिवशी रोटावेटर मारू तुमच्या वावरात. नाही हो परवाच्या दिवशी रोटावेटर मारता येते, पहिले ते नारायण काकाचं नांगरून देऊ ना आपण.
खायले का अशा बायका भेटल्यावर असं वाटते मरून जावं पटकन, माय बिन जगण्याची इच्छाच होत नाही।
हो नामदेवराव काका, काय टेन्शन घेता हो? अरे रोजच असते नवरा बायकोचं असं चालू, काय टेन्शन घेता उलीशा उलीशा गोष्टीचं? काढून टाका ते डोक्यातून विचार फालतूचे। अरे मग काय तर नामदेवराव काका, अशा एवढ्या शिल्लक गोष्टीचं टेन्शन नसते घेत।
अरे काय टेन्शन नको घेऊ म्हणतं राजा जगण्याच्या त्या। अरे रोजचीच कटकट आहे ना राजा याची, रोजच म्हणते मले बिनफालतू शेतकऱ्याच्या पोरासोबत लग्न केलं, एखादा नोकरीवाला पाहिला असता तर जमलं असतं। म्हणजे शेतकऱ्याला काय एवढं खालचं समजते का रे लगायचे? बहीण लगायचे जगाचा पोशिंदा हा पुरा शेतकऱ्याच्या नांगावर भार आहे पुरं, आपण लगा पुरं जग लगा शेतकरी सांभाळते ना। हा आपणच अनाज पिकवलो नाही तर काय खायला लगायचे? हे नोकरीवाले फोकरीवाले सब जाग्यावर बसून लगा नोकरीवाले नोकरीवाले करत राहायचे जई पाहिलं तरी, शेतकऱ्याला काहीच मान सन्मान नाही देत लगायचे। शेतकऱ्यांना काही पिकवलं नाही तर काय खाणार आहे रे हे लगायचे? हा कर म्हणा करा म्हणा, मी तर म्हणतो पुऱ्या भारतातल्या पुऱ्या जगातल्या पुऱ्या नोकरीवाल्याला द्या, शेतकऱ्याला द्यावंच नाही। हा मग सालेले आपण आपलंच अन्न पिकवायचं आणि आपणच खायचं, यायला द्यायचंच नाही, राम ना उपाशी लगायले. मग येईन शेतकऱ्याची किंमत कळून लगायला काय तर दिमाग खराब करतील लगायचे. जे पाहिलं ते जे पाहिलं ते शेतकऱ्याला काहीच समजत नाही रे, भलता राग येते मला।
अरे काय नामदेवराव काका, काय टेन्शन घेता हो? तुमचीच बायको होते, आता तिच्याकडून नाही होत वावरात काम करणं, काय म्हणणार आहे ते? आजकालच्या पोऱ्या म्हणजे साऱ्या तशाच आहे, वावरात जातच नाही म्हणते, त्याला घरचंच पाहिजे बस। आता काय करावं, मी तर म्हणतो काही दिवसांनी शेती पडीत पडणार आहे बाबू, मजुरही नाही सापडा लागलं, काहीच नाही, काय त्या भरशावर होणार आहे। मग काय त्याला काय त्या मजूर नाही सापडत आहे काही नाही राजा, आणि हे घरची बाई म्हणते मी येत नाही वावरात काम करायला, मग एकटा माणूसच पासली पडणार आहे। तुला सांगतो ना बाबू चैत्या, आपण लग्नच करायचं नाही, दोघंच भाऊ मस्त सट काम करायचं, सट खायचं, सट राहायचं। अरे लग्न करून कुठं राजा पस्तावले पुरटते का? त्याच्यापेक्षा आधीच लक्षात आले ना आपल्याला आता लग्न केलेलं कसं होते तर। अरे तुला तिथं तिच्यासोबत लग्न करून राजा नुसते तिचे काय नखरेच उचलत राहायचे, म्हणजे आपण पैसे कमवून आणा तिच्यापैकी द्या, ते धिंगाणे करा, आपण वावरात मर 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 मरत राहायचं बस। अरे हो, आपल्याकडून नाही होत तसं।
बापा बापा का ऊन होय का काय रे बा, तडाक्याची ऊन आहे. अरे बापरे पुरा अंग राजा घामानं चपचप झालं ना, ताण ताण लागली बा मला, तर दम भरून आला सारा। ए पोट्टे हो जगण्याचे त्या.
ए पाटील बुवा काय बरं बुवा इथं? अरे बोलो पाटील बुवा, कसं काय येणं केलं वावरात, कसे काय आले बा तुम्ही इकडं?
अबे धासकट हो, कसं काय येणं म्हणा लागले. अबे भाडं सांगायला आलो ना मी. अबे रोटावेटर मारायचं होतं ना माझ्या वावरात, म्हणून तर आलो मी इथं. का ते नारायण सांगा लागला की या नामदेवरावच्या वावरात गेले म्हणून राजा पैदल पैदल आलो रे एवढ्या दूर, घामन घाम आला, ताण ताण लागलं. ए पाणी आहे का बा नामदेवराव इथं? पाणी हिरीवर आहे, हिरीवर हिरीवर जा लागन ना. आता मग जा ना मग, का माझ्या तोंड पाहा लागला का मी जाणार आहो हिरीवर? आता या वयात मला का हिरीवर पाठवतो तू? अरे वा राजा नामदेवराव, तो वावरात आलो ना मी राजा, काय व्यवस्था कर ना, का मला जायला लावतो हिरीवर? जाय पाणी घेऊन ये एक डबके भरून.
याचा लेखाचा असंच राहते लेखाचा, नुसतं त्रास देत राहते लेखाचा. आयत्या उरार नागोबा लेखाचा, हे आण ते आण लेखाला काहीच करणं होत नाही स्वतःकडून. स्वतः लेखाचा शावकार समजते लेखातले चिंगूस लेखाचा. काही म्हटलं का रे तो? हे नामदेवराव, काही म्हटलं का तो? अरे काही नाही काही नाही, पाणी घेऊन येतो म्हणलं मी. ए जगण्याच्या इथं येतो रे, हा पाणी आणतो ना या ढेबऱ्यासाठी. काय म्हणू लागला रे ते?
अरे काही नाही म्हणू लागला. तुम्ही सांगा किती एकर आहे तुमचं आलं? हा रोटावेटर किती एकर मारायचं होय?
हे जगण्याला माहिती आहे आपलं वावर किती आहे तर. हे जगण्या, पुऱ्या वावरात रोटावेटर मारायचं आपल्या. हा
बरं बरं, काही हरकत नाही ना, पण पैसे नगद लागेल रे बा आपल्याला, आता सांगा लागलो. हा बरं बा, हा पैसे नगद लागेल आपल्याला, काऊन की कसं नवीन नवीन ट्रॅक्टर आहे, हप्ते फेडा लागते आम्हाला. आणि तुमचं काम लय भारी आहे, आम्हाला माहित आहे. हा पहिले पैसे पाहिजे, त्याच्यानंतर रोटावेटर मारून देतो. हा
अबे सांग ना बे तू बे, किती पैसे पाहिजे तर? काय पैसे पैसे करत राहता बे लेकाचे धसकटो. तर तुम्हाला जेवढे पैसे पाहिजे तेवढे पैसे देतो, पण हिशोबानुसार देईन. जेवढं रोटावेटर मारलं त्याच्यानुसार. हां पहिले मारा न लगेच पैसे घेऊन जा. हां साधा सुद्धा समजला का मला?
साधा सुद्धा नाही समजलं, चिंगूस समजलं फक्त.
काय म्हणलं तो? हा ए ए जगण्या काय म्हणलं?
अरे काय नाही, कुठं काय चिंगूसले काय.